स्टार प्रवाहावरील लोकप्रिय मालिका सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेने काही महिन्यापूर्वीच पंचवीस वर्षाचा लीप घेतला. मालिकेतील मुख्य पात्रांसोबत सहकलाकार देखील आपली वेगळी ओळख प्रेक्षकांच्या मनात निर्माण करून गेले. पंचवीस वर्षाच्या लीपमुळे मालिकेतील बऱ्याच जुन्या पात्रांनी प्रेक्षकांचा निरोप घेतला. सुख म्हणजे नक्की काय असतं मधील मल्हार हे पात्र देखील एक्झिट झालं. अभिनेता कपिल होनराव यांनी मल्हार हे पात्र उत्तमरित्या साकारलं होतं. सुख म्हणजे नक्की काय असतं मधून कपिलची एक्झिट झाल्यामुळे तो कोणत्या नव्या भूमिकेत झळकणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले होते. मालिकेच्या शेवटी मुलाखत देताना कपिलसुद्धा बोलून गेला होता, एका वेगळ्या भूमिकेतून लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार. आता लवकरच प्रेक्षकांचा लाडका मल्हार म्हणजेच अभिनेता कपिल होनराव नव्या भूमिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेत कपिल साधा सरळ आपल्या कुटुंबाच्या मागे उभा राहणारा होता. मात्र या नव्या मालिकेत कपिल हा मल्हारच्या विरुद्ध असणार असंच पाहायला मिळतंय, कारण कपिल नकारात्मक भूमिका साकारणार आहे. सोनी मराठीवरील निवेदिता माझी ताई या मालिकेत कपिल पाहायला मिळणार आहे. या संदर्भात कपिलने नुकतीच एक पोस्ट शेअर केली आहे. नव्या भूमिकेतील फोटो पोस्ट करत, परत आलोय तुमचं मनोरंजन करायला. सतरा नोव्हेंबरला मल्हार म्हणून तुमचा निरोप घेतल्यानंतर पुढे काय हा प्रश्न होताच. आता आपण लीड रोल करावा हीच मनात इच्छा ठेवून तशी तयारी करत होतो, असं कपिल म्हणाला. त्यानंतर कपिलने लिहिलं, वर्कआउट, डाएट, मराठी डिक्शन आणि स्वतःवरती काम करत होतो. तसं एक दोन ठिकाणी लीड रोल म्हणून फायनलही झालो होतो, पण काही कारणास्तव ते फायनल नाही होऊ शकलं. असो, एक ना एक दिवस लीड रोल नक्कीच करेन. आणि सुखमधून निरोप घेतल्यानंतर तसेच रोल ऑफर झाले होते. जवळपास चार पाच भूमिका मी नाही म्हटल्यावरती हा रोल मला ऑफर झाला. निगेटिव्ह भूमिका मी कधीच केली नव्हती, म्हणून या भूमिकेसाठी मी लगेच हो म्हणालो, असं अभिनेत्याने लिहिलं आहे. शेवटी कपिलने लिहिलं, मल्हारला प्रेम दिलत तसंच या भूमिकेला पण द्या. तुमचं प्रेम असंच बरोबर असू द्या आणि पाहत राहा निवेदिता माझी ताई. कपिलच्या या पोस्टवर चाहत्याने त्याला भरभरून शुभेच्छा दिल्या आहेत. तर तुम्हाला कपिलची ही भूमिका कशी वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Star Media Marathi.